आता माऊली भाऊ थांबणार आहेत कुस्तीला त्या पंच म्हणून माऊली भाऊचीच नियुक्ती आहे. शुभाशीर्वाद पण
जबरदस्त कुस्ती. महान भारत केसरी माऊली भाऊ जमदाडे यांच्या हस्ते कुस्ती लागते. भैरववाडी कुस्ती मैदानातील एक जबरदस्त कुस्ती.
झाली पाहिजे याच्यासाठी सर्वांना विनंती आहे. या कोपऱ्यामध्ये हनुमंतराव ते बसतात, जरा साईडला व्हा, त्या कोपऱ्यात जावा, पूर्वेच्या कोपऱ्यात सगळी जावा.
संजय दादा ऐकताय का? ह्याला दिल लागतं दिल. आज बघा चाळके बसतात पैलवान सिकंदर शेख आणि माऊली जमदाडे ह्या दोन पैलवानांच्या तारका रिकामा नाहीत. तारका मानसन यात्रा कमिटी हा भेट घ्यायचं म्हणलं तर यांची भेट मिळत नाही, पण तुमच्या भैरववाडीच्या प्रेमापोटी माऊली जमदाडे महान भारत केसरी इथं आलेला आहे. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. आणि माऊली भाऊ, ह्या कुस्तीचा इतिहास आहे का? तुमच्या डाव्या हातात असणारा साईराज येळवे, हात वरतीकर. साईराज येळवे एक कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी, महाराष्ट्र पोलीस दलात या लाल मातीने ज्यांना जन्माची भाकरी दिली ते मान्य दीपक येळवे साहेब हात वरती करा. त्यांचा तो चिरंजीव आहे. रेल्वे आखाडा घाट कोपरला तो सराव करतोय आणि त्याच्यावर लढणारा जय भोसले हात वरती कर. अशी कुस्ती लागत्या आणि पंच म्हणून त्या कुस्तीला माऊली जमदाडे. कुस्ती लावून घ्या. बाकी बाकी आता सगळी साईडला सरका. फार चांगली कुस्ती लागलेली आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, साईराज त्याचं नाव आहे. बैठी ठाक धरलेले आहे, बैठी ठाक. राजेंद्र भाऊ, कुणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही बरं का, मी जाईल तिथं सांगतोय. हिरा कधी राखत जन्माला येत नाही. कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला आले, देवकीच्या पोटी भगवान श्रीकृष्ण जन्माला आले, राजमाता जिजाऊच्या पोटी राजा छत्रपती जन्माला आले, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. दीपक दादा ऐकताय का? एक चांगलं पोरग जन्माला आलं तर 10 पिढ्यांचं नाव करतोय आणि एक नालायक जन्माला आलं तर 10 पिढ्या मातीत घालतय. मान्य दीपक उर्फ दिलीप येळवे साहेब हात वरती करावं. सर्वांनी त्यांच्यासाठी जरा टाळी वाजवा, टाळी वाजवा, स्वागत करा. स्वतःचा पैलवान घरात तयार केलेला आहे, नाव त्याचं साईराज येळवे. आणि योगायोगानं आज महाराष्ट्रातला नव्हे नव्हे भारतातला नंबर 1 चा पैलवान त्या कुस्तीला पंच आहे माऊली जमदाडे. आडव्या हाताची पकड घेतलेली आहे.
घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. हो, शांतता राखा. वरचं पोरग सुद्धा लय चांगलं आहे. खरवडून काढलं तर मांस नाही, पण कुस्तीचा वास आहे. जय भोसले 90 अंशापात चालतंय, त्याच्यावर बाळा काढू नकस. भिताडातनं खुटी उपसावी तशी काढून टाकशील हात. घोड्यावरती स्वार वासा स्वार झालेला आहे, पण बचलेला आहे मात्र साईराज. लय चांगली कुस्ती आहे, गावावरती कुस्ती खट्ट जोडल्या. बोगस काय चालत नाही बरं का संजय अण्णा, शामराव आणेकर, बोगस काय चालत नाही. तुमचं आमचं घरचं बाहेरचं मैदानात नसतं या. हा, शिट्टी शिट्टी कुणी घालू नका. शिट्टी घालायचा फड येऊन नव तो 9:30च्या नंतर त्याला गौतमी पाटील नाही तर राधा पाटील आणाय पाहिजे. भाव ऐकताय का शिवाजी भाऊ? राधा पाटीलनं, गौतमी पाटीलनं, हिंदवी पाटीलनं पोरं ईडी केले ते ईडी खुळी झाले ते पोरं. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साईराज येळवे. सगळे राजेंद्र भाऊशी पटपट नाव द्या.
हनुमान चाळके यांच्याकडून 100 रुपये, इंद्रजित खराळे यांच्याकडून 500 रुपये, राजेंद्र बोबडे यांच्याकडून 100 रुपये, संजय चाळके यांच्याकडून 100 रुपये,
मान्य दिलीप सूर्यवंशी दिलीप सूर्यवंशी सायसरबे 500,
दिलीप सूर्यवंशी 500 रुपये, सुरेश गायकवाड 100 रुपये, माने 50 रुपये,
शिवाजी शिवाजी चाळके 50,
शिवाजी चाळके 50 रुपये साईराजला, गणेश खराळे 100 रुपये.